संधीचं सोनं करणाऱ्या बालकांचं हार्दिक अभिनंदन. हाँगकाँग देशात पार पडलेल्या उशू इंटरनॅशनल चॅम्पियनशिप त्रेचाळीस राष्ट्रांच्या स्पर्धेत सहभागी देवेंद्र कारले, अनुज पांडे यांच्या प्रशिक्षणात आपल्या भारत देशाचे, महाराष्ट्र राज्याचे, मुंबई शहरातील व Saint Joseph high school wushu international Kurla व तसेच दिवा शहर विभागाचे नावलौकिक गाजवत सदर स्पर्धेत सुवर्ण, रजत, रौप्य पदकाची नेत्रदीपक यशप्राप्ती करणाऱ्या गुणवंत खेळाडूंचं हार्दिक अभिनंदन. तसेच त्यांच्या या गुणांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या स्पर्धेत गुणवंत विजयी स्पर्धक आहेत सम्यक राज आळिंग याने दोन गोल्ड मेडल मिळवले आहेत. Vihaan Avinash Waghmare gold medal, Kaveri Devendra Karle gold medal, Vidisha Devendra Bansode silver आणि ब्रॉन्झ मेडल, सम्यक शशिकांत लोखंडे सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल, देवांशिष हेमंत खोत सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल. या बालकांचे सर्व स्तरातून अभिनंदन होऊन त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात येत आहेत. Bureau report, Janadesh.